मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज तुम्हाला काही जंगल लिपीतील छोटा छोटा भाग उलगडून दाखवणार आहे. अर्थात आता तुम्ही म्हणणार हा नवीन काहीतरी प्रयोग आहे का? नवीन असा काही प्रयोग नाही, परंतु जंगल वाचन करत असताना आणि सकाळी आपण जेव्हा रस्त्यानं फिरत जातो तेव्हा अगदी छोट्या छोट्या काही गोष्टी निदर्शनास येतात आणि मग त्या तुम्हीही अनुभवलेल्या असतात, पण याला नेमकं काय म्हणायचं याचा उलगडा तुम्हाला होत नाही. म्हणून मी तुम्हाला अशा गोष्टींचा उलगडा करून दाखवणार आहे. अर्थात ती जंगलची लिपी आहे. इथं हे जे दिसत आहे ना, हे उंदराचं बीळ आहे आणि या उंदराच्या बिळातून त्या उंदरानं अशी खाली माती टाकलेली आहे अशी. आता तुम्ही म्हणणार ह्या मातीवर बोलण्यापेक्षा इथं काहीतरी वेगळं शंकूच्या आकाराचं दिसतंय आणि त्यावर काही बोलता येते का बघा, किंवा त्याच्या संदर्भातली माहिती द्या. अगदी बरोबर आहे, तुमचं कुतूहल आहे, म्हणून मी तुम्हाला या शंकूच्या सापळ्याबाबतची माहिती देणार आहे. हे दिसत आहेत ना तुम्हाला, हे सगळे शंकूच्या आकाराचे सापळे आहेत हे असे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या एका सापळ्यामध्ये इथं हे दिसतंय बघा, इथं हा डोंगळा मृत अवस्थेत पडलेला दिसतोय तुम्हाला. आता हे सगळे शंकूच्या आकाराचे सापळे कुणी केलेत किंवा रस्त्यानं जाताना मातीमध्ये असे बऱ्याच ठिकाणी दिसतात, ते काय आहे नेमकं, या प्रश्नाचा उलगडा आपण आता इथं करणार आहोत. तर मित्रांनो, हे जे शंकूच्या आकाराचे सापळे आहेत ना, हे एक दोन कीटकांनीच फक्त केलेले आहेत. अर्थात त्यांना कीटक म्हणता येणार नाही, तर त्या आळ्या आहेत. आणि त्या ज्या आळ्या आहेत ना, त्या मोरकिडा या कीटकाच्या आळ्या आहेत. पण त्या मोरकिड्याला कीटकही म्हणता येणार नाही, कारण तो चतुरासारखा दिसतो. हे आता तुम्हाला चित्रामध्ये दिसत असेल, हा जो फोटोमध्ये दिसतोय ना तो मोरकिडा आहे. त्याला पंख आहेत आणि तो चतुरासारखा दिसतो. आणि त्याची आळी जी आहे, आता ही आळी बघा त्याची, ही आळी मी तुम्हाला दाखवतो. ती आळी बघा, त्या आळीला पुढं दोन असे टोकदार दात आहेत, त्याला छोटीशी एक नळी असते आणि पाठीमागला भाग जो आहे तो थोडासा असा गोल अंडाकृती आहे आणि डोक्याचा भाग जो आहे तो फावड्यासारखा आहे. आणि मग हे बघा, आता हे मातीमध्ये असं जातं आणि मातीमध्ये जाऊन स्वतःला लपवून घेतं, उकरून घेतं, असं पुरून घेतं. ते मातीमध्ये जातं आणि स्वतःला पुरून घेण्याचा प्रयत्न करतं.
तर मित्रांनो, हे अशा ह्या मातीमध्ये, ही जी माती आहे ना त्याच्यामध्ये ही अशी शंकूच्या आकाराची ती आता ह्याच्यामध्ये ही जी दिसते ना त्याच्यामध्ये ते आहे या ह्याच्यात, तर ते शंकूच्या आकाराचे असे सापळे तयार करतं. हे असे ह्याच्यामध्ये आहे बघा, हे आता जे दिसते बारीक माती खाली त्याच्यामध्ये तो आहे, लपून बसलेला आहे. आणि मग असा एखादा डोंगळा किंवा मुंगी भक्ष्य पकडण्याच्या घाई गडबडीत अशी वरून जात असताना ती पाय घसरून खाली पडते आणि ही माती अगदी सूक्ष्म म्हणजे पावडरीच्या स्वरूपाची असल्यामुळं ह्या घसरणीतून ती सरळ खाली पडते आणि त्याच्यात तो लपून बसलेला जो असतो हा मोरकिड्याची आळी, ती आळी काय करते, त्याला पकडते आणि पकडून त्याच्यातला जीवनरस जो आहे तो सगळा जीवनरस ओढून घेते. म्हणजे त्याला बाकीचे इतर कोणताही पदार्थ तिचा किंवा अवयव खाल्ला जात नाही, तर त्याचा आतील जीवनरस ओढून घेते आणि ते जीवनरस ओढून घेऊन ते स्वतःचा चरितार्थ चालवते. आणि या झटापटीमध्ये आता इथं जर बघितलं तर इथं आसपास सगळीकडे माती पडलेली आहे. नंतर तो वर येईल आणि दुसरीकडं आणखीन एक असं छोटे छोटे सापळे तयार करेल. तर हे लहानपणी आपण घराच्या शेजारी किंवा शाळेच्या आसपास क्रीडांगणावर अशा काही सापळे किंवा असे शंकूच्या आकाराचे हे गोल खड्डे आपण तेव्हा पाहत होतो. तर तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात, हा प्रयोग तुम्ही केलेला आहे का, हेही सांगायला विसरू नका. आणि विशेष म्हणजे हे मोरकिडे किंवा ह्या ज्या आळ्या आहेत त्या मे महिन्यामध्ये पहिला वळीवाचा पाऊस पडला की कोशा अवस्थेमध्ये जातात आणि कोशा अवस्थेत गेल्यानंतर आसपासच्या ह्या झाडांच्या वर ते आपला चरित्रार्थ चालवतात आणि त्यांना पंख फुटून त्या बाहेर पडतात. विशेषतः मोरकिडे हे रात्रीचे बाहेर पडतात, कारण ते निशाचर आहेत आणि ते निशाचर असल्यामुळं ते सदासजी निदर्शनास येत नाहीत. त्यामुळे मोरकिड्यावर अधिक संशोधन झालेलं दिसत नाही. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला अधिक उपयोगीही पडलेली असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगायलाही विसरू नका. धन्यवाद.